मित्रांनो, mahatmaphule हे समाजसेवक तर होतेच, त्याचबरोबर ते उत्कृष्ट साहित्यिक होते. त्यांनी पोवाडे लिहिले, त्यांनी वेगळे वेगळे लेख लिहिले आणि त्यांनी उत्कृष्ट असे नाटकंसुद्धा लिहिले. mahatmaphule यांच्या निधनानंतर सत्यशोधक चळवळ महाराष्ट्रात रुजवण्यासाठी दिनकरराव जवळकर व केशवराव जेधे यांनी खूपच मेहनत घेतली होती. राजर्षी शाहू महाराजांनी त्यांना समाज प्रबोधनासाठी मदत केली. ब्राह्मणेतर चळवळींसाठी जेधे जवळकर जोडीने अवघा महाराष्ट्र हा ढवळून काढला. मित्रांनो, या व्हिडिओत आपण पाहणार आहोत trutiyaratna या नाटकाचा नाट्यपूर्ण इतिहास. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आता सुरुवात करूया trutiyaratna या नाटकाचा इतिहास नेमका काय आहे. तर trutiyaratna या नाटकाचा साराच इतिहास नाट्यपूर्ण असा घडलेला आहे. ज्योतिरावांनी अठ्ठावीसव्या वर्षी इसवी सन अठराशे पंचावन्न साली हे नाटक लिहिले होते. नाटक लिहिण्याचा हेतू ज्योतिबा लिहितात, भटजोशी आपल्या मतलबी धर्माचा थापा देऊन अज्ञानी शूद्रास कसे कसे फसवून खातात व ख्रिस्ती उपदेशक आपल्या निपक्षपाती धर्माच्या आधाराने अज्ञानी शूद्रास खरे ज्ञान सांगून त्यास कसे कसे सत्य मार्गावर आणतात, या सर्व गोष्टींविषयी म्या एक लहानसे नाटक करून इसवी सन अठराशे पंचावन्नमध्ये दक्षिणा प्राईज कमिटीला अर्पण केले. परंतु तेथेही असल्या भिडस्त भट सभासदांच्या आग्रहामुळे युरोपियन सभासदांचे काही चालेना. तेव्हा त्या कमिटीने माझी चोपडी नापसंत केली. अखेर मी हे पुस्तक एकीकडेच टाकून काही वर्षे लोटल्यानंतर दुसरी लहानशी ब्राह्मणांच्या कसबविषयी नवीन चोपडी तयार करून आपल्या स्वतःच्या खर्चाने छापून प्रसिद्ध केली. या नाटकाचे प्रत्यक्ष किती खेळ झाले, त्याला प्रतिसाद कसा मिळाला याविषयी कोणताही ठोस पुरावा सध्या उपलब्ध नाही. प्रथम इसवी सन एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये पुरोगामी सत्यशोधक मधून एप्रिल मे जूनच्या अंकात नेमक्या प्रस्तावनेसह हे नाटक प्रकाशित झाले. प्राध्यापक सीताराम रायकर यांना बुलढाणा येथील पंढरीनाथ सीताराम पाटील यांच्या संग्रही या नाटकाच्या तीन हस्तलिखित प्रती मिळाल्या. तीनपैकी एका प्रतीवर trutiyanetra असेही शीर्षक प्राध्यापक रायकरांना आढळले. इसवी सन अठराशे पंचावन्नमध्ये लिहिलेल्या नाटकाच्या हस्तलिखित प्रती इसवी सन एकोणीसशे एकोणऐंशी एकशे पंचवीस वर्षाचा कालखंड उलटल्यानंतर मिळतात. ही एक नाट्यपूर्ण घटनाच आहे. marathi रंगभूमीचा प्रारंभ इसवी सन अठराशे त्रेचाळीस साली विष्णुदास भावे यांनी केला, पण marathi नाट्यलेखन अठराशे छप्पन साली प्रथम झाले आणि तेही गोम माडगावकर यांच्या व्यवहारोपयोगी नाटक या पाच प्रवेशी नाटकापासून असे मानले जाई. पण trutiyaratna trutiyanetra या इसवी सन अठराशे पंचावन्न साली लिहिलेल्या नाटकामुळे पहिले लिखित marathi नाटक असून ज्योतिराव फुले हे पहिले marathi नाटककार आहेत. आपली परिवर्तनवादी चळवळ सशक्त आणि परिणामकारक करण्यासाठी नाटक या हत्याराचा वापर करण्याचा त्यांचा हेतू होता. आता पाहूया आपण या नाटकाचे स्वरूप नेमके कशा प्रकारचे होते. या नाटकाला रूढ कथानक नाही, त्यात एक शोषकाचा एक शोषिताचा असे दोन पक्ष आहेत. अशिक्षित कुणबी, त्याची बायको, भिक्षुक जोशी, त्याचा भाऊ, त्याची पत्नी, एक ख्रिस्ती धर्मोपदेशक, एक मुसलमान आणि विदूषक अशी एकूण आठ पात्रे आहेत. या सर्वच पात्रांना स्वतःचे असे चेहरे नाहीत. नाटकाची संकल्पना प्रातिनिधिक पातळीवर आहे. समाजातील एक विशिष्ट वर्ग जन्माने उच्च असल्याच्या एकमेव भांडवलावर समाजातील दुसऱ्या एका अंधश्रद्धा अडाणी गरीब वर्गाला कसा लुबाडत असतो, नागवीत असतो, याचेच प्रातिनिधिक चित्रण या नाटकात केलेले आहे. नाटक म्हणून तृतीय रत्नचे लेखन सलग झालेले असून ती अनेक प्रवेशांची मालिका आहे. त्यात लेखकाने पात्रे, स्थळ, काळ, प्रसंग आणि संवाद यात मुक्त सं संचार पद्धतीचाच वापर केला आहे. या दृष्टीने या नाटकाला मुक्त नाट्य किंवा वगनाट्य, वग म्हणजे ओघ कथानकामध्ये खंड पाडू न देता ओघा ओघाने सांगणे असे म्हणता येईल. दोन फेऱ्या मारल्या की राजवाडा, आणखी दोन चकरा मारल्या की घनदाट जंगल. जशी नाटकात भरपूर सोय असते तशीच रचना तृतीय रत्नची झालेली आहे. ठराविक नाट्यगृह, रंगमंच, प्रकाश योजना याचीही गरज नाही. लोक जमताच कोठेही नाटक सादर केले जाते अशीच याची अत्यंत लवचिक अशी रचना आहे. पथनाट्य म्हणून सुद्धा या नाटकाला विशेष महत्त्व प्राप्त होते. या नाटकातील विदूषक हे पात्र अतिशय महत्त्वाचे आहे. विदूषक या संस्कृत कलोत्पन्न पात्रासह संस्कृत कुलोत्पन्न अशाच trutiyaratna किंवा trutiyanetra या शीर्षकाखाली ज्योतिबांनी marathi नाट्यरचना सुरू केलेली आहे. पण त्यांनी परंपरागत रचना नाकारलेली आहे. या विदूषकाने सांकेतिक रूप, त्याचा खादाडपणा, आचरट बोलणे याला पूर्णपणे फाटा दिलेला आहे आणि अत्यंत वेगळाच विदूषक रंगभूमीवर साकारण्याचा प्रयत्न ज्योतिबांनी केलेला आहे आणि तो यशस्वीसुद्धा झालेला आहे. हा विदूषक एकाच नाटकात अनेक भूमिका वठवणारा आहे. काही प्रसंगी तो निवेदक आहे, काही प्रसंगी तो भाष्यकार आहे, काही ठिकाणी तर त्याची भाषा जहाल आणि तिखट झालेली जाणवते. उपहास, नेमके वर्मावर बोट ठेवणे, बिंग फोडणे आणि रहस्य उलगडून दाखविणे आणि ज्ञानाचा मार्ग धरा हा उपदेश करणे ही कामेही तो अत्यंत चोखपणे करीत असतो. एकाच वेळी नाटकातील पात्रांच्या कृतीमधून प्रेक्षकांशी संवाद साधण्याचे अजबच कसब व्यक्त होते. mahatmaphule लिखित ऐतिहासिक trutiyaratna हे नाटक दोन हजार पंधरा साली पुण्यामधून दिग्दर्शक सिद्धार्थ सीताराम मोरे यांनी बसवायला सुरुवात केली. यातील विदूषकाची भूमिका ते स्वतः करत होते, तर जोगबाईची भूमिका अभिनेत्री सुप्रिया सिद्धार्थ या करत होत्या. या नाटकाचे सुरुवातीचे निर्माते विजय कांबळे होते. काही कारणास्तव कांबळे साहेब यांनी माघार घेतली. त्यानंतर सिद्धार्थ मोरे यांनी निर्मितीची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेऊन या नाटकाचे प्रयोग सादर केले. मित्रांनो, अत्यंत दुर्मिळ असे नाटक म्हणजे trutiyaratna. या नाटकाचा इतिहास आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.